S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
परप्रांतीय मजुरांना त्यांच्या राज्याच्या हद्दीपर्यंत जाता यावे यासाठी सोमवार दिनांक अकरा मे रोजी सिन्नर आगारातून बसेस रवाना करण्यात आल्या आहे. गेल्या अनेक दिवसापासून सिन्नर आगारातील बसेस रस्त्यावर धावल्या नसल्याने महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून या माध्यमातून तरी आर्थिक चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. लॉकडाऊनमुळे उपासमारीची वेळ ओढवल्याने पायी चालत निघालेल्या मजुरांचे तांडेच्या तांडे महाराष्ट्रातील अनेक रस्त्यांवर दिसत होते. या मजुरांमध्ये कुटुंबांचे हाल पाहून अनेकांच्या काळजाचे पाणी पाणी होत होते. मात्र अशा या हातमजुरांचे हाल पाहून राज्य सरकारने अशांना आपापल्या राज्यातील सीमांपर्यंत पोहोच करण्यासाठी लालपरी अर्थात बससेवा सुरू केली असून या सर्व बसेस राज्य शासनाच्या आदेशाने महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या सिन्नर आगाराच्या वतीनेही काही बसेस रवाना करण्यात आल्या. त्यात अनेकांकडे रेल्वे तिकीट आणि वैद्यकीय प्रमाणपत्रासाठीही पैसे नाहीत, त्यामुळे अनेक मजूर पायीच आपल्या गावाकडे निघाले आहेत. अशांसाठी राज्य सरकारने मोफत सुविधा केली असून काही अटी शर्तींची पूर्तता करावी लागणार आहे. म्हणून सिन्नर आगारातून काही बसेस त्या सेवेसाठी सोडण्यात आल्या आहेत.
नमस्कार. महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय परिवहन मंत्री माननीय परबसाहेब व सर्व शासनातील उच्च अधिकारी, राज्य परिवहन महामंडळातील उच्च अधिकारी, शासनाने आदेशित केल्याप्रमाणे महाराष्ट्रात हातमजूर जे काम करत होते विविध ठिकाणी, आज त्यांना आपल्या कुटुंबापर्यंत पोहोच करण्यासाठी राज्य परिवहन महामंडळ आज सज्ज झालेलं आहे. आजच्या तारखेला मुंबई ते नाशिक या हायवेवर शहापूरच्या परिसरात जी आपली सामान्य जनता जे परराज्यात जाऊ इच्छिते त्यांना सेंधवा बॉर्डरपर्यंत आज पंधरा बसेसची व्यवस्था राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगाराच्या वतीने करण्यात आली आहे. शासनाने घालून दिलेल्या नियमनाच्या अनुषंगाने सर्व सुविधा, सॅनिटायझर असो, बस फवारणी असो, सोशल डिस्टन्स असो, आमच्या सर्व वरिष्ठांनी आपल्या चालकांना विविध अशा सूचना देऊन आता थोड्याच वेळात या पंधरा बसेस शहापूरच्या दिशेने मार्गस्थ होतील. जे आपले बांधव रस्त्याच्या कडेला म्हणा किंवा प्रवासात अडकले आहे त्यांना सुखरूप कुटुंबापर्यंत पोचव पोच करण्याचा मानस राज्य परिवहन महामंडळाचा असून ह्या कुटुंबापर्यंत पोहोचताना निश्चितच त्यांच्या दुवा या राज्य सरकारला आणि राज्य परिवहन महामंडळाला मिळतील असं परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार रस्त्यानं चाललेली जनता जी मजूर आहेत, ज्यांची आर्थिकदृष्ट्या क्षमता नाही प्रवास करण्याची, अशा सर्व प्रवाशांसाठी, अशा मजुरांसाठी जे मजूर दुसऱ्या महाराष्ट्रात काम करत असून इतर राज्यात त्यांचं वास्तव्य आहे, अशा सर्व मजुरांना सोडण्यासाठी आज महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगाराच्या वतीनं आमच्या सर्व कर्मचारी बंधू, आमच्या आगारातील सर्व संघटना यांच्या वतीनं आज सर्व जनतेची सोय करण्यासाठी आज आमचं महामंडळ या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. शहापूर ते मध्य प्रदेशची जी सीमा आहे तिथपर्यंत आमचे महामंडळ आज या ठिकाणी सेवा करत आहे. या सेवेचा लाभ सर्व प्रवासी बंधूंनी घ्यावा अशी विनंती. फक्त राज्यांतर्गत वाहतूक सेवा ही पुढील आदेशानुसार सुरू होईल आणि राज्याबाहेरील जी जनता आहे त्यासाठी ही आजची सेवा आहे. राज्यांतर्गत वाहतुकीचे सर्व आदेश शासनानं काढल्यानंतर पुढील सेवेसाठी राज्य परिवहन महामंडळ आपल्या सेवेसाठी कायम तत्पर राहील.
अ, शासन नियमाच्या अ, अटी व शर्तीनुसार रापा महामंडळाने अ, महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात अ, जाण्यासाठी अ, बसेसची मोफत व्यवस्था केलेली आहे. त्यानुसार आपण अ, शहापूर अ, ज्या हायवे, त्या हायवेवरती आपण बसेस सोडून अ, मध्य प्रदेश बॉर्डरपर्यंत अ, सोडण्याचे नियोजन केलेलं आहे. त्यानुसार आपण आता अ, सुरुवातीला पंधरा बसेस सोडणार आहे. त्याप्रमाणे टप्प्याटप्प्यानुसार, गर्दीनुसार आणि मागणीनुसार जसे बसेस सोडण्याची व्यवस्था आपण करणार आहोत.
सिन्नर तालुक्यात अडकलेल्या परप्रांतीय मजुरांना त्यांच्या राज्याच्या सीमेपर्यंत मोफत पोहोचवण्याचे काम एस टी करणार आहे. सिन्नर तालुक्यातूनही चंद्रपूरचे बावीस मजूर अडकलेले असून त्यांनीही बसमधून चंद्रपूरला सोडण्याची मागणी केली आहे. या सर्व मजुरांची वैद्यकीय तपासणी करण्यात येणार असून त्यात ते प्रवासासाठी फिट असल्याचा दाखला मिळाल्यास त्यांच्यासाठी पहिली बस प्रवास भाडे वसूल करून रवाना करण्यात येणार असून त्याबाबत चंद्रपूर येथील नागरिकांमध्ये गोंधळ उडाल्याचे दिसून आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
हम लोगों को चंद्रपुर जाना है. हम लोगों ने तहसील से फॉर्म भी लेके आए थे, लेकिन ऐसा कुछ हुआ नहीं. यहाँ पे दिया था, कल तक बोल रहे थे मैडम लोग कि हाँ है, जाने का है, सुविधा भी है, मुफ्त है, ऐसा करके बोले थे इन लोगों ने. लेकिन कल ही एक फ़ोन आया कि नहीं, कैंसिल हो गया, सरकार की ऑर्डर नहीं आई, उसकी वजह से हम लोगों को आज सिन्नर में ही रोक रोक दिया गया है.
आम्ही चंद्रपूर जिल्ह्यातले आहोत. आम्ही इथं काम कामाला आलो तर तर माडेगावला आम्ही दहा वर्षापासून येत आहोत. लॉकडाऊनपासून आमच्याकडे काहीच गव्हर्मेंटनं आतापर्यंत दिलेलं नाही. आमची हलाखीची परिस्थिती झालेली आहे. तरी गव्हर्मेंटनं जर आम आम्हाला जर ते चंद्रपूरपर्यंत न्यायची व्यवस्था केली नाही तर आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही.